आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
श्रीमंत dagdusheth halwai ganpati ट्रस्टचा हा गणपती श्री गणनायक रथातून स्वार होऊन बेलबाग चौकात आपल्या लाडक्या गणपतीचं आगमन झालेलं आहे. गणपती बाप्पा मोरयाचा गजर आपण देखील करूया. अतिशय नेत्रदीपक अशी ही रोषणाई आहे. श्री गणनायक रथात विराजमान होऊन दगडूशेठ बाप्पा विसर्जन मिरवणुकीत सामील झालेले आहेत. श्रीमंत dagdusheth halwai ganpati ट्रस्टचा हा गणपती श्री गणनायक रथातून स्वार होऊन बेलबाग चौकात आपल्या लाडक्या गणपतीचं आगमन झालेलं आहे. गणपती बाप्पा मोरयाचा गजर आपण देखील करूया. अतिशय नेत्रदीपक अशी ही रोषणाई आहे. श्री गणनायक रथात विराजमान होऊन दगडूशेठ बाप्पा विसर्जन मिरवणुकीत सामील झालेले आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.